माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी गोठाभर गाई, माझ्या माहेरी गोठाभर गाई, इथे ताकाचं पाणी बी नाही, इथे ताकाचं पाणी बी नाही. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी नोकर चाकर, माझ्या माहेरी नोकर चाकर, येथे पायाला मिळेना लवकर भाकर, येथे पोटाला मिळेना लवकर भाकर, येथे पोटाला मिळेना लवकर भाकर. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी गळाभर मोती, माझ्या माहेरी गळाभर मोती, इथे आहे मी लंकेची पार्वती, इथे आहे मी लंकेची पार्वती. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी पुरणाचा थाट, माझ्या माहेरी पुरणाचा थाट, इथे रोजच भाकर ताट, इथे मिळते भाकरचं ताट. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, इथं सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी एस सी चार, माझ्या माहेरी एस सी चार, येथे घामाने होते मी बेजार, येथे घामाने होते मी बेजार. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, येथे सासरे कामाला लावली ग, येथे सासरे कामाला लावली ग. विठ्ठल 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 विठ्ठल.